आता मनोज भाऊने सांगितलं की क्लासेसमधील मुलांची शैक्षणिक गुणवत्ता राखण्यासोबतच जमदाडे सर संस्काराची बीज या ठिकाणी जो रुजवायचा प्रयत्न करतात तो खरोखर कौतुकास्पद आहे. म्हणजे जी ती गरज आहे. 100% निकालाची परंपरा राखली म्हणजे आपल्या शाळेची गुणवत्ता राखली का? या शाळेतून बाहेर पडणारी मुलं किती संस्कारी होऊन बाहेर पडली हे अत्यंतिक महत्वाचं आहे. अलीकडं घरात नोकरी करणारी आई, घरात नोकरी करणारे वडील, त्या दोघांचं दिवसभराचं व्यस्त शेड्यूल आणि त्या शेड्यूलमध्ये आपल्या पालकांकडं होणारं दुर्लक्ष अलीकडं मोठा समस्येचा विषय आहे. गेली 28 वर्ष आम्ही माध्यमात काम करतो, पत्रकारिता करतो, पण खरं म्हणजे पालकांना तुम्हाला सांगू का, मी मुलांशी नंतर संवाद करणार आहे, मला पहिल्यांदा पालकांशी बोलायचं. माझ्या वर्तमानपत्रात म्हणजे रोज सगळ्याच्याच वर्तमानपत्रात आम्ही किमान एक बातमी छापतो, अल्पवयीन मुलीचं अपहरण, अल्पवयीन मुली बेपत्ता, अल्पवयीन मुलीला कशाचा तरी आमिष दाखवून पळविलं आणि तो रडणारा पालक, असं चित्र आमच्या समोर दिवसातून एक चित्र समोर येतं. मागच्या 6 महिन्यातल्या बातम्यांचं तुम्हाला सांगतो. त्याच्या बेपत्ता होणाऱ्या मुली आहेत, त्यांचा वयोगट किती आहे तुम्हाला आश्चर्य वाटेल, 16 आणि 17 हा सर्वाधिक. आम्ही जर 10 बातम्या प्रकाशित केल्या तर पैकी 8 बातम्या ज्या बातम्या प्रकाशित होतील त्यामधील मुलींचं वय किती आहे? 16. मग ही चूक कोणाची आहे? ही चूक मुलींची आहे का पालकांची आहे का कोणाची चूक आहे? का कामात स्वतःचं शेड्यूल व्यस्त असलेल्या आईची आहे का दिवसभर राब राब राबणाऱ्या त्या दमलेल्या बापाची आहे? चूक कोणाची? एक माझ्या समोर साधारण मनोज भाऊ 2 किंवा 3 वर्ष झाले असतील त्या गोष्टीला. मी अत्यंत धक्कादायक आहे, हे तुम्हाला कोणी सांगणार नाही, मी त्याच्यावर बोलणार आहे. एक सायवडीतली शाळा आहे, मी शाळेचं नाव जाणीवपूर्वक या ठिकाणी सांगणार नाही मनोज भाऊ, त्याला संस्कृती आपण म्हणतो. एक प्राध्यापक वर्गात शिकवत होते, महिला पालकांनी ही गोष्ट जाणीवपूर्वक ऐका. एक शिक्षक वर्गामध्ये पोट तिडकीनं शिकवित होते आणि मागच्या बाकावर बसलेल्या 3 मुली काहीतरी खाली मान घालून काहीतरी त्यांचं चाललेलं होतं.
त्या शिक्षकाच्या ती गोष्ट लक्षात आली. साधारण त्यांनी फळ्यावर काहीतरी ते लिहित होते आणि फळ्यावर लिहित आले तर त्यांनी मुलं लिहितात का म्हणून नजर मारली. त्यावेळी त्यांच्या ते लक्षात आली की तीन मुली मागच्या बाकावरच्या काहीतरी खाली पाहून त्यांचं वेगळंच काहीतरी चालू आहे. म्हणून ते बोलत बोलतच त्यांच्या बेंचपर्यंत पोहोचले. मधून जायला रस्ता होता. त्या मुलींच्या हातात मोबाईल होता, एकीच्या हातात. दुर्दैवाने त्या मुली भलतीच काहीतरी बघण्यात व्यस्त होत्या. त्या शिक्षकाने तो मोबाईल जप्त केला. आपल्या सावेडीतल्या एका शाळेची ही घडलेली घटना तुम्हाला मी सांगतोय, लक्षात घ्या. मोबाईल जप्त केला आणि ते शिक्षक तडक मुख्याध्यापकाच्या केबिनकडे गेले. ह्यांच्या मुलींच्या पालकांना बोलून काहीतरी समज द्यावी असा त्यांचा तो विचार होता. मुख्याध्यापकांच्या केबिनपर्यंत पोहोचल्यानंतर त्या घाबरल्या, मुली घाबरल्या. मुली आठवीच्या आहेत, परत लक्षात घ्या वर्ग कुठला मी परत सांगतो, मुली आठवीच्या आहेत. आणि मग दुसरीकडे आणखी एक मोबाईल होता. हे शिक्षक प्राचार्याच्या केबिनमध्ये, मुख्याध्यापकाच्या केबिनमध्ये पोहोचण्याच्या अगोदर त्यांनी तिच्या भावाला फोन केला की शिक्षकांनी आमच्या वर्गात छेड काढली. मुद्दा समजून घ्या, गंभीर प्रकरण आहे. काही शिक्षक छेड काढतात हे मान्य आहे, पण दुसरी बाजू समजून घ्या. आणि ते शिक्षक मुख्याध्यापकांना हे सांगून पालकांना फोनच करणार, तर हिचा भाऊ आणि पालक शाळेत तावा तावाने पोहोचले का लाठ्या काठ्या घेऊनच. त्या शाळेच्या शिपायाच्या ही गोष्ट लक्षात आली. त्यांनी परिसरातील नगरसेवकांना तातडीने फोन करून ठेवला की साहेब असं असं घडलेलं आहे, तुम्ही शाळेत पटकन या, काहीतरी गोंधळ होऊ शकतो. म्हणजे ते शिक्षकाला सुद्धा ते केबिनपर्यंत जायची वेळ, तर ती म्हणजे त्या शिक्षकाला बाहेर ओढायची तयारी त्या पालकांची मारायला. नगरसेवक पोहोचले परिसरातले, तुम्हाला सांगतील म्हणून तुम्हाला की सगळं जाईल पवार साहेब. पण त्यांनी घटनाक्रम समजून घेतला अगोदर त्या नगरसेवकांनी काय घडले. आणि मग त्या नगरसेवकाने तो मोबाईल त्या पालकांकडे दिला. हा मोबाईल तुमचा आहे का? ते म्हणाले नाही. मग या मुलींकडे कुठून आला? मग दुसऱ्या पालकाच्या थोडासा अंदाज आला, त्याने दरडावून मुलींना बाजूला घेतलं. ते हो आम्हाला आला. बाहेरच्या एका मुलांना ते मोबाईल दिलेले होते, पालकांनी सुद्धा दिलेले नाहीत. आता ह्याच्यात चूक कोणाची? त्या शिक्षकांनी मरेपर्यंत मार खाल्ला असता, मरेपर्यंत मार खाल्ला असता. काही घटनांमध्ये शिक्षक, आता आम्ही बातम्या छापतो की मुलींची छेड काढली वगैरे वगैरे, ह्या गोष्टी काही ठिकाणी काही अंशी बरोबर आहे, ती मानसिकता समाजामध्ये आहे, पण ती सर्रास 100% नाही. आणि म्हणून आपली मुलं काय करतात, मग ह्याच्यामध्ये पालकांनी काय केलं पाहिजे? आपली मुलगी घरी आली, आपला मुलगा घरी आला, अरे त्याच्या दप्तर तपासा ना एकदा, काय त्याच्या दप्तरामध्ये, वह्या पेन आहे का चाकू छुरी आहे? नाशिकमध्ये आम्ही एक आता बातमी लिहिली, नाशिकची आम्ही एक बातमी आता म्हणजे प्रकाशित केली मागच्या आठवड्यामध्ये. मनोज भाऊ, मुलं नववीचे, त्या पोरांच्या मोबाईलमध्ये सुरा सापडलाय.
हा काय प्रकार आहे? जर त्याच्या दप्तरात सुरा सापडत असेल तर तो सांभाळायची जबाबदारी कोणाची आहे? ती दप्तर पाहण्याची जबाबदारी कोणाची आहे? हे म्हणत नाही की पालक दिवसभर राहतात, त्यांच्याकडे वेळेचं फार मर्यादा आहे, पण अशा घटनांमध्ये कुठंतरी मंथन होण्याची गरज आहे. आता मुलांना मला सांगा, तुम्हाला पुण्याची घटना किती लोकांना माहिती आहे? हगवणे प्रकरण किती लोकांना माहिती आहे? माहिती आहे सगळ्यांना? हातवर करा बरं, किती मुलांना माहिती आहे? म्हणजे जवळपास सगळ्यांना माहिती आहे. मुलींसाठी मी परत एकदा त्या मुद्दा का घेतला मी स्पष्टपणे सांगतो. मुलींसाठी, मुलींनी ऐकायचं. त्या मुलीच्या पालकांनी संबंधित नवरदेव नाकारलेला होता, हे माहिती आहे का तुम्हाला? त्या मुलासोबत लग्न लावून द्यायची पालकांची अजिबात तयारी नव्हती, तरी मुलीच्या अट्टहासापोटी ते लग्न लागलं गेलं. नुकसान कोणाचं झालं? म्हणजे तुमच्या आयुष्यभर 10वी 11वी पर्यंत तुम्हाला शिकवायचं, 16-17 वर्ष तुम्हाला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपायचं आणि 2 दिवसाच्या एका मैत्रीत तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही बाप तुम्हाला दुश्मन वाटतात, ही कुठं ही पटतं का तुम्हाला? किती मुली किंवा किती मुलं सकाळी आईचं दर्शन घेऊन बाहेर पडतात किंवा वडिलांचं दर्शन घेऊन बाहेर पडतात, आहे का कोणी? करा बरं हातवर. मी शाळेत चालले, आईचं किंवा वडिलांचं दर्शन घेणार आहे, हात वर करा फक्त. का बरं नाही? अरे तुमचे आई वडील तुमचे देव आहे ना, मग तुमच्या देवाकडे असं दुर्लक्ष करून जाता आणि भलत्याच रस्त्यात कोणातरी हात करता आणि त्याच्याबरोबर फिरता, हे योग्य आहे का? हे संस्कृती ही प्रत्येक शाळेमध्ये रुजवावी लागेल, शिकवावी लागेल. मी जमदाडे सरांची मुलाखत थोडीशी पाहिलेली आहे. जमदाडे सरांचं म्हणणं असं आहे, मुलीची आईच रील बनवण्यात व्यस्त आहे. हे कोणाचं अपयश आहे? हे व्यवस्थेचं अपयश नाही, हे तुमच्या मानसिकतेचं अपयश आहे. पोरं घरात आले तरी कळत नाही. म्हणजे माझ्या एक मित्रांनी काल जोक सांगितला, ते म्हणला घरात शेजारचा माणूस मोबाईल बघत बघत आला, शेजाऱ्याच्याच घरात घुसला, त्याच्या बायकोने त्याला पाणी आणून दिलं आणि चहा ठेव का म्हणली, ती मोबाईल मध्ये बघत बघत त्याला चहा दिला. नाही, मोबाईलची व्यस्तता जरूर असावी, त्याचं कामाचा किती भाग आहे, शिक्षणाचा किती भाग आहे, गरजेचा किती भाग आहे. आता मोबाईल आमची कामाची गरज आहे, आम्ही वर्तमानपत्र चालवतो, आम्हाला 2-2 मिनिटाला अपडेट बघावं लागतंय, पण तरी सुद्धा घरी आल्यावर आम्ही काही वेळा मोबाईल बाजूला ठेवतो आणि घरात संवाद करतो. का? आमच्या दिवसभर डोळे खराब झाले ते मोबाईल बघू बघू. आताची रील व्यवस्था कशी आहे? कशी रील व्यवस्था? यात तुम्हाला रील बनवता येतात का कोणाला बाकीच्या? कोणती सोशल मीडियातली कोणती माध्यमं चालू आहेत आता? सर्वाधिक वेगाने काय चालू आहे? कोणते सोशल मीडियातले? ते इन्स्टा का काय आहे ना? आहे का इन्स्टा? किती लाखाच्या मोबाईल मध्ये? हातवर करा पूर्ण, हातवर करा मस्त पैकी एकदम. आहे का? काय मिळतं रे ते इन्स्टामध्ये तुम्हाला?
काय मिळतं? किंवा फेसबुक किती लोकांच्या मोबाईलमध्ये आहे? दुर्दैव आहे आपलं, ज्या सोशल मीडियाचा आपल्या नियमित जीवनामध्ये काडीचाही उपयोग नाही त्यामध्ये आपण अडकलोय, म्हणून आपली समाजव्यवस्था बिघडलेली आहे. भरोसा सेलकडे जर गेले ना, पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये एक भरोसा सेल नावाचा कक्ष आहे. किती लोकांना माहिती आहे? किती मुलांना माहिती आहे? नाही माहिती. नवरा बायकोची भांडणं सोडवणारं ते एक सेपरेट दालन आहे पोलिसांचं. काय ते? नवरा बायकोचे लागलेली भांडणं सोडवायचे आणि त्यांचा सुखाचा संसार होण्यासाठी त्यांना मार्गदर्शन करायचं. कोणी? पोलिसांनी. किती दुर्दैव आहे, आहे का नाही दुर्दैव? बरं, भांडणाचं प्रमुख कारण काय? बायको माझ्याकडे बघतच नाही आल्यानंतर ती मोबाईल मध्ये खेळायची. काय भांडणाचं कारण? मी ही मोबाईलची व्यस्तता आपण कमी करणार आहोत का, हा खरं त्याच्यामधला महत्वाचा विषय आहे. आता तुमच्या शाळेत शिकवताना अभ्यासक्रमाव्यतिरिक्त तुम्हाला अवांतर वाचनाची आवड आहे का कोणाला? वाचता का तुम्ही काही वेगळं? वर्तमानपत्र किती जण वाचतात? हातवर करा बंद, हातवर करा. काय मिळतं तुम्हाला वर्तमानपत्र वाचून? बातम्या. अरे वा, छान. तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या रोजच्या घटनांचं प्रतिबिंब त्या वर्तमानपत्रामध्ये आहे. तुमच्या शेजारी कोण राहतंय तुम्हाला याची माहिती नाही, कशी समाजव्यवस्था टिकेल? बरं, लोकांना आनंद कशात? अरे ती शेजारीची अमकी अमकी पोरगी तामक्या बरोबर पळून गेली, हसा, आणि उद्या तुमची गेली मग? हे प्रश्न विचारतो आम्ही रोज वर्तमानपत्रातून. दुर्दैवाने आमचं मार्गदर्शन लोकांना कडू वाटतं. मी मागाशीच म्हणलो जसं, आई जर रील बनवण्यात व्यस्त असेल तर पोरीन काय करायचं? आई मोबाईल मध्ये रील बनवण्यात व्यस्त आहे की नाही हातवर करा, किंवा मी माझं म्हणणं खोटं आहे म्हणून मला सांगा. नाही, मुलांवर संस्कार खूप महत्वाचे आहेत. आता ही दहावीच्या मुली आहेत, उद्या 11वीचं ऍडमिशन यांना घ्यायचंय. ह्या 11वीचं ऍडमिशन आता या वर्षी दहावीला किती मुलं आहेत? या वर्षी दहावीच्या मुली काय करणार तुम्ही अभ्यासासाठी? आता काय टार्गेट काय ठरले तुमचे? अजूनही तुमचे टार्गेट ठरले हे तुमच्या पालकांना सांगा. तुम्हाला करिअर कशात करायचं, तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये करिअर करावं असं वाटतं ते तुमच्या पालकांना बिनधास्तपणे सांगा. आणि माझी एक पालकांना विनंती आहे, खास करून सगळ्या आयांना, जे मुलांना वाटतं ना ते शिकू द्या. तुमचा अट्टहास मुलांवर लादू नका. तुम्हाला काय, मला काय वाटतं, मला वाटतं माझी मुलगी डॉक्टर झाली पाहिजे, IPS झाली पाहिजे, IAS झाली पाहिजे, कलेक्टर झाली पाहिजे, SP झाली पाहिजे. माझी बी इच्छा आहे. हे व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या मान्यवरांची बी आपल्या पाल्याविषयी इच्छा आहे, मागं बसलेल्या सगळ्या त्या पालकांची बी इच्छा आहे. पण क्षमता नावाचा जो प्रकार असतो, मला वाटतं माझा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे आणि त्याला 35% पडले, कसा होईल? मी का अट्टहास केला पाहिजे? मी त्याच्यातलं टॅलेंट काय आहे ते शोधलं पाहिजे. तुमच्या मुलामधले टॅलेंट शोधा. तो कशात हुशार आहे? अभ्यासात हुशार असला तर त्याला जरूर शिकवा. तो जर खेळात हुशार असला तर त्याला खेळात करिअर करू द्या. मी निवास महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे. मी विभागीय पातळीपर्यंतचा कुस्तीपटू आहे. माझ्या पालकांची इच्छा वेगळीच होती, त्याच्यावर सगळे दूर हुकले आणि मी भलत्या दिशेला येऊन पडलो आज वर्तमानपत्रात. बरोबर आहे. पण आम्हाला दिशा सापडली. ही दिशा प्रत्येकाला सापडेलच याचा काय भरोसा नाही. मग आपण जे म्हणतो ना मुलं फ्रस्ट्रेशन मध्ये गेले, त्याची कारण काय आहे? त्याची कारण शोधा. एक तर त्याचं ऐकलं जात नाही किंवा त्याच्या मुलाशी पालक जात नाही, त्याच्यावर लादलं जातं बऱ्याचदा. लादायचा प्रयत्न अजिबात करू नका. तुमच्या मुलांमधलं टॅलेंट, हा त्याला एक सांगा, तुला जे करिअर करायचंय ना ते जरूर कर, पण तू टॉप असला पाहिजे. तू त्याच्यामध्ये एक कुलगुरू आहे, त्याने एक पुस्तक लिहिलं होतं, तू टाप कर, टाप. ते टॉप नाही म्हणायचे, त्याचे पालक अडाणी होते कुलगुरूंचे, ते काय म्हणायचे, तू करिअर कशात पण कर, पण तू काय असला पाहिजे त्याच्यात, टाप असला पाहिजे. टाप ते वेगळं नाही, तुझे काय टाप येईल ते टाप नाही, तुला वेगळं वाटलं तसं तसं ते टाप नाही. टाप कोणतं? टॉप, टॉप एंड, पुढचा सगळ्यात सगळ्यात ग्रेटेस्ट. म्हणजे गुणवत्तेमध्ये मुलं आपली कशी पुढे जातील हा जर तुम्हाला विचार मांडायचा असेल ना तर तुम्हाला त्यांच्या मनाचा ठाव घ्यावा लागेल, तो चुकीचा घेऊ नका, लक्षात घ्या. म्हणून त्यांच्या क्षमतेचा विचार करून जर तुम्ही मुलांना मार्गदर्शन केलं तर आज दहावीला ही जी पहिली मुलं आली किंवा सरांनी ज्यांचा सत्कार ठेवला ही जी मुलं आहेत, ह्या मुलांना कुठेतरी करिअरच्या खूप चांगल्या संधी भेटतील. अन्यथा परत लक्षात घ्या, आता हे दहावीला 97% मुलगी पहिली आली. कोणी मुलगी पहिली आहे का? बाळा बेटा उभा राहा, हिच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. हिने उत्तुंग यश फळ मिळवलेलं आहे आज. पण उद्या हिला 11वीला पण तेवढेच मार्क पडले पाहिजे, 12वीला पण तेवढेच मार्क पडले पाहिजे. आणि तिला जर का CET करायचं असेल किंवा नीट करायचं असेल तर दोन्ही विषयांमध्ये तिला तुम्हाला उद्या मार्गदर्शनासाठी खूप चांगल्या माणसांची गरज लागणार आहे. तिला काय करायचं हे तिला ठरवू द्या पहिल्यांदा. तुम्ही आभाळ मोकळं ठेवा, तुम्ही आभाळ मोकळं ठेवा, तिचा आभाळ बांधू नका. तिला 11वीला ऍडमिशन घ्यायचंय ना, तिला जर डॉक्टर व्हायचं असेल ना तर त्या डॉक्टरच्या मार्गदर्शनासाठी काय लागतं याची बेसिक माहिती तुम्ही घेतल्याशिवाय ऍडमिशन घेऊ नका.
आता ही क्लासेसची बाकीचे बाहेरचे क्लासेस आहेत, नगरमध्ये क्लासेस आहेत, बाहेर क्लासेस आहेत, कॉलेजमध्ये आहेत, त्यांना त्यांचं मोकळं आयुष्य जगू द्या थोडंसं अभ्यासासाठी की मला हे करायचंय. उद्या ती म्हणले मला इंजिनियर व्हायचं, तिला डॉक्टर व्हायचा आग्रह करू नका. पालक बरोबर आहे, तुम्ही आई आहे, तिला जर का डॉक्टर व्हायचं असेल ना तर त्याला इंजिनियर व्हायचा आग्रह करू नका. तिला जर इंजिनियर व्हायचं असेल तर डॉक्टर व्हायचा आग्रह करू नका. Let them decide, त्यांना त्यांचं करिअर ठरू द्या. आणि तुमच्या कल्पना ज्या आहेत त्या जरूर सांगा ना की बाबा तू डॉक्टर झाली तर असं असं होईल, तू जर इंजिनियर झाली तर तुला हेच आव्हान आहेत. तुम्ही कोणत्या क्षेत्रात काय आव्हानं आहेत हे तुमच्या मुलांसमोर मांडा. म्हणजे तुम्ही ह्या क्षेत्रात गेलात तर तुम्हाला कोणत्या अडचणीचा सामना करावा लागेल, तुम्ही जर डॉक्टर झालात तर तुम्हाला कोणत्या अडचणीचा सामना अगोदर सांगा, त्याच्या बेनिफिट्स नंतर सांगा. तुम्ही गेलात याच्या त्या करिअरचा फायदा कोणता आहे तो आधी सांगा नका, फायदा नंतर सांगा. आधी त्याच्यासाठी किती कष्ट करावे लागतील, रात्रंदिवस अभ्यास करावा लागेल, आणि पुढचे 2 वर्ष तिला मोबाईलच देऊ नका. माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. आणि जर द्यायचा ठरला तर तिला बटनाचा मोबाईल द्या. बटनाचा, कोणता? बटनाचा. अँड्रॉइड मोबाईल पोरांकडून काढून घ्या. मोबाईलमध्ये काही शिल्लक नाही. जे काही अवांतर शिकवायचंय त्याला जमदडे सर परफेक्ट आहे. एकदा जमदडे सर टाळ्या वाजवा. त्यांची यंत्रणा परफेक्ट आहे तुम्हाला शिकवायला. तुम्हाला मोबाईलमध्ये काही शोधायचं नाही, मी परत सांगतो एकदा, काही शोधायचं नाही तुम्हाला मोबाईलमध्ये. मोबाईलची तुम्हाला गरजच नाही. आणि 11वी 12वीच्या पोरांना तर माझा 100% आग्रह नेहमी असतो की यांच्या हातात बटनाचे मोबाईल द्या. म्हणजे रील बनवणार नाही, रील बघणार नाही, रील फॉरवर्ड करणार नाही, यांचं डोकंच खराब होणार नाही. या गोष्टींचा तुम्ही पालकांनी सगळ्यांनी विचार करा. 10वीला गेलेल्या मुली परत नवीन सगळ्या मुलींना मी परत नम्रतापूर्वक सांगतो, घरून निघताना किमान आईच्या नाही तर बापाच्या खरंच पाय पडा रोज. एकदा बघा बदल तुमच्या घरात काय होतो. सगळ्या मुलांना माझी विनंती आहे, हा बदल तुमच्यात एकदा होतोय का बघा. ही समाजाची गरज आहे. संस्कार आणि शिक्षण हे दोन्ही एकाच वेळेस तुम्हाला कसं मिळेल याचा प्रयत्न तुम्ही जरूर करावा, एवढंच मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. जमदडे सर, त्यांचे संपूर्ण टीम, सगळे शिक्षक यांनी जे काही हे उत्तुंग असं या ठिकाणचं शैक्षणिक संकुल उभं केलंय, या शैक्षणिक संकुलाचा या परिसरातील सर्वांना चांगला फायदा होईल. ते सामाजिक कार्यात सुद्धा खूप आग्रही असतात असं मला आता संभाजीराव सांगितलं. त्यांचा शिवजयंतीचा उत्साह खूप सुद्धा उसंडून वाहणारा असतो. त्यांच्यासाठी आपण एकदा पुन्हा एकदा शेवटी एकदा टाळ्या वाजवू. मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.